नमस्कार. अनेक विद्यार्थी मित्रांचे मला फोन आहे, मेसेज आहे, कॉल आहे. ते म्हणताय की सर तुम्ही ज्या लेवलना, ज्या पद्धतीनं, ज्या ताकदीनं आम्हाला टी ई टीला साथ दिली, ज्या पद्धतीनं आम्हाला इन्स्पायर केलं, आम्हाला नियोजन दिलं, आमचा फॉलोअप घेतला आणि आमची मानसिकता परीक्षा होईपर्यंत अगदी शेवटपर्यंत लास्ट मिनिट टिप्सपर्यंत तुम्ही आमच्यासोबत होते. दिवसाची सुरुवात आमची तुमच्यापासून व्हायची आणि दिवसाचा शेवटसुद्धा आमचा तुमच्यापासून व्हायचा. या पूर्ण प्रवासामध्ये आम्हाला आमच्या यशामध्ये खूप सारा फायदा झालेला आहे. मग सेम जसं टी ई टीला केलं आपण तसं टेटला सुद्धा आम्हाला तुमची ती साथ पाहिजे, आम्हाला तुमचं ते मार्गदर्शन पाहिजे. तर त्या अनुषंगाने आज मी तुमच्याशी बोलणार आहे अगदी थोडक्यामध्ये फक्त टेटच्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे जे आता टी ई टी पास झाले आहे. तुम्ही जर बघितलं टी ई टी ही पात्रता परीक्षा होते, आता TAIT जी असणार आहे, तुम्ही जी देणार आहे परीक्षा, ही डायरेक्ट तुम्हाला नोकरी देणार आहे, ही तुमची डायरेक्ट सिलेक्शन देणार आहे तुम्हाला. त्यामुळे ही जी परीक्षा आहे तुमची अत्यंत महत्त्वाची परीक्षा आहे. याला समोर ठेवून तुम्ही तुम्हाला असं मी नेहमी सांगतो की परीक्षा ही व्यक्ती देत नसते, तर परीक्षा ही व्यक्तीची मानसिकता देत असते. तुमची या काळामध्ये ती मानसिकता टॉप क्लासची कशी राहील त्यासाठी तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे, कोणत्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, कोणत्या गोष्टीकडे तुम्हाला दुर्लक्ष करता आलं पाहिजे, तुमची प्रायोरिटी कोणती सध्या, तुम्हाला या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीवर काम करता यायला पाहिजे. तुमची अभ्यास करण्याची क्षमता खूप आहे, तुम्हाला कष्ट घेण्याची तुमची ताकद ही पण खूप जास्त आहे, परंतु या दिवसभरामध्ये काही दिवसामध्ये अशा काही गोष्टी घडतात, असे काही प्रसंग घडतात, असं काही कोण काहीतरी बोलतं ज्यामुळे आपल्या मानसिकतेवरती परिणाम होतो, ज्यामुळे आपल्या मनावरती परिणाम होतो, थॉट प्रोसेसवरती परिणाम होतो आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा आपल्या अभ्यासावरती होतो. कमालीचं शांत आणि स्थिर असलेलं मन प्रोडक्टिव्ह असतं, नेहमी लक्षात ठेवा. तुम्ही जेवढे जास्त शांत राहताल, जेवढे जास्त प्रोडक्टिव्ह राहताल, तेवढा तुम्ही केलेला अभ्यास हा तुमच्या लक्षात राहील, तो तुम्हाला परीक्षेत आठवेल आणि तुमचा रिझल्ट येईल. त्यामुळे इथे मानसिकतेचा खूप सारा संबंध आहे. याला धरून मला तुम्हाला काही अनाउन्समेंट करायची बघा की TAIT दोन हजार पंचवीस आपण विजयाची तयारी हा जे सेशन सुरू करतोय, नवा दिवस आणि नवी सुरुवात, तुम्हाला पाच वाजून सकाळी पंचेचाळीस मिनिटांनी आपलं सेशन असणार आहे. हे सेशन फक्त टेटमध्ये असणाऱ्या विद्यार्थिनी विद्यार्थी मित्रांसाठीच असणार आहे, स्पेशल त्यांच्यासाठी ते डिझाईन करण्यात येत आहे. सकाळी पाच पंचेचाळीस सकाळी दररोज तुमचं ते असणार, यामध्ये तुमचं मी शॉर्ट अनालिसिस घेईल, बरोबर. त्यानंतर मेंटल तुमचं हेल्थ आहे ते तुमचं कशी तुम्ही काळजी घ्यायची, त्यानंतर तुमचा स्टडी प्लॅन तुम्ही कसा केला पाहिजे, दररोज ते ध्यान आहे, ध्यान तुम्हाला खूप शांत करतं, तुम्हाला रिलॅक्स करतं, याचे तुम्हाला फायदे पण मी ऑलरेडी सांगितले, तुम्हाला ते पण तुमच्याकडनं करून घेईल स्वतः. त्यानंतर तुमचं फॉलोअप सेशन आहे आणि सक्सेससाठी जे काही मंत्र आहे आपले, म्हणजे आपल्या हातच आहे सगळे, जी ताकद, जी मेहनत, जे कष्ट जे तुम्ही ऑलरेडी तुम्ही त्यासाठी तयार आहात, हे सगळं तुम्ही करणार आहात. म्हणजे तुम्ही जर बघितलं, मला सांगा की आपल्या घरामधले वाद, बाहेरच्या गोष्टी या दररोज असणारच आहे, चेंज होणार आहे, परंतु हा जो वेळ आहे तुम्हाला एक चाळीस ते पंचेचाळीस पन्नास दिवस भेटताय फक्त, हे दिवस तुम्हाला परत कधी मिळणार नाही. तुम्हाला बघितलं, तुम्हाला बाकीच्यांना वीस वीस एकवीस दिवस भेटलेले आतापर्यंत, मागचा जर आपण गॅप काढला तर तुम्हाला एक चांगली संधी मिळालेली आहे, तुम्हाला तुमची तयारी पण आहे करण्याची. तर हे सगळं करण्यासाठी तुम्हाला जो लागणारा सपोर्ट आहे, तुम्हाला जो जी मानसिकता तुम्ही छान प्रकारे, कूल प्रकारे तुम्ही ठेवली पाहिजे, या सगळ्या गोष्टीसाठी मी तुमच्यासोबत असणार आहे. आपली सगळी टीम तुमच्यासोबत असणार आहे. हे सेशन मी फक्त टेटच्या विद्यार्थ्यांना आपण डिझाईन करतोय. जे आपले अदर बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी पण तुमचे सेशन मी संध्याकाळमध्ये घेणार आहे. You don't worry about that. तुम्ही पण तेवढेच इम्पॉर्टंट आहात आणि जे टेटचे विद्यार्थी आपले ते पण तेवढे इम्पॉर्टंट आहात. आता तुम्ही बघा, तुम्ही जे टेटचे विद्यार्थी अभ्यास करताय तर या स्कोरवरून तुम्हाला फक्त तुमचं सिलेक्शन तर होणार आहे, परंतु तुमचा स्कोर जर चांगला असेल तर तुम्हाला महानगरपालिकेची शाळा, नगरपालिकेची शाळा, जिल्हा परिषद, कोणती शाळा पाहिजे तुम्हाला, लांब पाहिजे, जवळ पाहिजे, आपल्या जिल्ह्यात पाहिजे, दुसऱ्या जिल्ह्यात पाहिजे, या सगळ्या गोष्टी तुमच्या स्कोरवरून ठरणार आहे. म्हणून आतापर्यंत जे झालं ते सगळं सोडा, तुम्ही आतापर्यंत चांगलंच केलं आहे. तिथून पुढे तुम्हाला खूप ताकदीने खूप चांगल्या प्रकारे करायचं आहे, लक्षात ठेवा. आणि यासाठी काय करणं गरजेचं आहे मी तुम्हाला सांगतो. या सकाळच्या सेशनमध्ये मी तुम्हाला एखादा विषय घेणार नाही आहे, परंतु माझा शब्द आहे तुम्हाला, तुम्हाला जुन्या मुलांना आपले विचार आहेत, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की तुमचे वीस ते पंचवीस मार्क फक्त या सेशनला वाढणार आहे. तुमचा रिझल्ट, तुमची जवळची शाळा, तुमचं फायनल या सेशनमुळे होणार, लक्षात ठेवा. आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत. आपण दररोज सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटात सकाळी दररोज भेटणार आहोत. तुम्हाला नियमितपणे कोणत्या गोष्टी करणं इम्पॉर्टंट आहे, तुमचे पर्सनल काउन्सिलिंग असतील, मेंटरशिप सेशन असतील, सगळं सगळं तुम्हाला या सेशनमध्ये मिळणार आहे. तर तुम्ही एकदम तयारीने, एकदम छान आनंदाने या सेशनला अटेंड करा. मी तुम्हाला अशा काही गोष्टी देईल, अशा गोष्टी सांगेल जे मला वाटतं की ज्यामुळे तुमचा निकाल आला पाहिजे, ज्यामुळे यशस्वी बनले पाहिजे, तुमचं जे अनेक दिवसांचं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. यासाठी मी आणि आपली सगळी टीम तुमच्यासाठी तुम्हा तुम्हाला यशस्वी होण्यासाठी काम करण्यासाठी नक्की तयार आहे. तुम्ही फक्त या सगळ्या गोष्टींचा फायदा घ्या. एकदा कन्क्लूड करतो फक्त आपलं हे जे सेशन आहे, नवा दिवस नवी सुरुवात विजयाची तयारी, यामध्ये आपण हे सगळ्या गोष्टी घेणार आहोत. हे फक्त टेटच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे आपल्या, आणि हे दररोज सकाळी पाच पंचेचाळीस चालणार आहे. हे फक्त ॲपमध्ये असणार आहे आणि हे पण लाईव्ह फॉर्मॅटमध्ये असणार आहे. याचं रेकॉर्डिंगमध्ये काहीच तुम्हाला मिळणार नाही. भेटू आपण उद्या सकाळीपासून, म्हणजे कधीपासून बघा, उद्या चोवीसपासून, म्हणजे उद्यापासून जसं आता सेशन बघताय, रेकॉर्डिंग जसं बघताय, तर तुमचं उद्यापासून सकाळी तुम्ही ज्या मिनिटाला जेव्हा केव्हा बघाल तुम्हाला सकाळी हे सेशन पाच पंचेचाळीसला बघायला मिळणार आहे. इथे आपण थांबू. कष्ट घ्यावं लागेल, मेहनत घ्यावं लागेल, त्याशिवाय काही होणार नाही आहे. आपली जबाबदारी आहे. एवढा तुम्ही प्रवास केला आहे, तुमचा डी एड बी एड तो प्रवास तुम्ही एवढे कष्ट करून TET पास झाले, हा तुम्ही TAIT आहात आणि आता तुम्हाला हे दिवस आलेले, क्षण आलेले, ही बातमी आलेली आहे. खूप जास्त मेहनत करायची आणि आता फक्त ज्यासाठी तुमचे जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी तयार राहा. बाकी आपली सगळी टीम, मी तुमच्यासोबत आहोत. भेटू आपण सकाळी पाच पंचेचाळीसला. धन्यवाद.